नमस्कार मैत्रिणींनो, मी अनिशा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण घरच्या घरी लिंबू सरबत प्रीमिक्स कसं बनवायचं हे पाहणार आहोत आणि ते कसं स्टोअर करायचं हेही पाहणार आहोत. इथे मी दहा ते पंधरा लिंबू घेतलेले आहेत. त्यानंतर लिंबू आपण चिरून घेणार आहोत. लिंबू कधीही असं उभं चिरायचं नाहीये, म्हणजे त्याच्या शिरामध्ये येतात आणि त्यातला सर्व रस त्यातून निघत नाही, तर लिंबू असं आडवं कट करायचं आहे. असं आडवं लिंबू कट केल्यामुळे यातला सर्व रस निघतो. तुम्हाला किती प्रीमिक्स बनवून ठेवायचा आहे त्यानुसार तुम्ही इथं लिंबू कट करून घ्या. इथे मी सुरुवातीला सात ते आठ लिंबू कट करून घेणार आहे, नंतर जसे लागतील तसे लिंबू कट करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला एक मेजरिंग कप घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हा लिंबूचा रस काढून घ्यायचा आहे. तुम्ही एखादी वाटी फिक्स करून त्यानुसारही सर्व मापे घेऊ शकतात. हा पूर्ण कप भरून मी लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. त्यानंतर हा रस आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेणार आहोत. ज्या कपने आपण लिंबाचा रस मोजून घेतलेला आहे आता त्याच कपाने आपल्याला तीन कप साखर यामध्ये टाकून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे साखरेचं प्रमाण कमी जास्तही करू शकतात. त्यानंतर आपल्याला हे हलक्या हाताने लिंबाच्या रसामध्ये साखर मिक्स करून घ्यायची आहे. ही साखर आपल्याला रसामध्ये विरघळून घ्यायची नाहीये, फक्त थोडीशी मिक्स करायची आहे आणि या ताटामध्ये ही साखर आपण पसरून घेणार आहोत. याचा असा पातळ थर आपल्याला ताटावर देऊन घ्यायचा आहे. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये करणार असाल तर दोन ते तीन ताटं वापरली तरीही चालतात. आणि आपल्याला हे फॅनखाली सुकून घ्यायचं आहे, उन्हामध्ये सुकवायचं नाहीये. हे आपण एक रात्रभर असंच ठेवून देणार आहोत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी हे आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं थोडंसं कडक व्हायला ह्याची सुरुवात झालेली होती. आपल्याला पूर्ण हे कडक होऊन द्यायचं नाहीये. आठ ते दहा तासांनी आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तीन ते चार दिवस असंच हे आपल्याला फॅनखाली सुकवून घ्यायचं आहे, कधीच ते उन्हात मांडायचं नाहीये. तीन ते चार दिवसात याचे खडे तयार होतात आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत.
हे पहा, तीन ते चार दिवस मी फॅनखाली हे सुकून घेतलेलं आहे. आपलं मोठं मीठ कसं असतं त्या पद्धतीने हे तयार होतं. त्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण एक चमचा मीठ टाकून घेणार आहोत आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. याची या पद्धतीने पावडर तयार होते. हे प्रीमिक्स आपल्याला एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचं आहे. हे प्रीमिक्स आपण वर्षभर टिकून ठेवू शकतो. याला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अजून कोणते व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला आवडतील तेही कमेंट करून नक्की सांगा.